Buldhana जिल्ह्यातील मोताळा तालुक्यातील माळेगाव येथे अतिक्रमण काढण्यासाठी गेलेल्या Van Vibhag व पोलिसांवर आज सकाळी मोठा हल्ला करण्यात आला. गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून शेकडो अतिक्रमणधारक जमिनीवर राहत होते. काही दिवसांपूर्वी हे अतिक्रमण हटवण्यात आलं होतं. मात्र अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर अतिक्रमणधारकांनी पुन्हा येथे अतिक्रमण केलं. वन विभागाच्या अधिकारी आणि पोलीस बंदोबस्तासह कारवाईसाठी गेले असता अचानक दगडफेक, मिरची फुटफेक व कोयत्याने हल्ला करण्यात आला. या हिंसक हल्ल्यात पाच वन कर्मचारी व अकरा पोलीस कर्मचारी जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या Buldhana जिल्हा उपरुग्णालयात उपचार सुरू आहे. maharashtra TV twenty four करिता शिवाजी मामनकर, Buldhana.
सर, आज माळेगाव येथे काय घटना घडलेली आहे?
माळेगाव या ठिकाणी शासकीय वनजमिनीवर अतिक्रमण करून त्या ठिकाणी झोपड्या बांधून अवैधरित्या राहणाऱ्या लोकांना निष्कासित करण्यासाठी Van Vibhag, पोलीस आणि एस आर पी एफची टीम गेली असता त्या ठिकाणी सदर अतिक्रमणधारक यांनी सदर पोलीस, Van Vibhag आणि एस आर पी एफच्या टीमवर सशस्त्र हल्ला करून सोळा लोकांना जखमी केलेले आहे. सोबतच आठ ते दहा गाड्यांचे फोडून नुकसान केलेले आहे. सदर आरोपी विरोधात गुन्हा नोंद करण्यात येणार आहे.